City News, वसा जनसेवेचा.
जिल्हास्तरीय युवा महोत्सवातील गुणवंत स्पर्धकांनी विभाग स्तरावर, राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर बुलढाणा जिल्ह्याचा नावलौकिक करावा असं प्रतिपादन प्रभारी जिल्हाधिकारी सदाशिव शेलार यांनी महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी केलं आहे. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाअंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि नेहरू युवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं तथा राजर्षी शाहू कॉलेज ऑफ फार्मसीच्या एन एस एस विभागाच्या सहकार्याने जिल्हा क्रीडा संकुल बुलढाणा येथे जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचं गुरुवारी आयोजन करण्यात आले होते. यावेळी उद्घाटक म्हणून प्रभारी जिल्हाधिकारी सदाशिव शेलार हे बोलत होते. यावेळी जिल्हा नियोजन अधिकारी राहुल पवार, प्राध्यापक डॉक्टर गोविंद गायकी, नेहरू युवा केंद्राचे अजयसिंह राजपूत, मेहकरचे तालुका क्रीडा अधिकारी मिलिंद काटोलकर आदी उपस्थित होते. प्रास्ताविक मनोगतात जिल्हा क्रीडा अधिकारी बी एस महानकर यांनी बुलढाणा येथील स्पर्धकांनी जिल्हा स्तरावरून विभाग स्तर, राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक करावा अशा शुभेच्छा दिल्या. विभागीय युवा महोत्सव सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला यवतमाळ येथे तर राज्यस्तर युवा महोत्सव बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड येथे आयोजित होणार असल्याची माहिती त्यांनी प्रास्ताविकात दिली. प्राध्यापक डॉक्टर गोविंद गायकी यांनी स्पर्धकांना मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी गत वर्षातील राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये सहभागी होऊन बुलढाणा जिल्ह्याचं नावलौकिक करणारी युवती तायडे हिचे सुद्धा अभिनंदन करण्यात आले. या युवा महोत्सवात वक्तृत्व, लोकगीत, लोकनृत्य, कथालेखन, चित्रकला, कविता, विज्ञान मेळा, मोबाईल फोटोग्राफी या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये लोकनृत्य या प्रकारात श्री संत गजानन महाराज इंग्लिश स्कूल शेगाव प्रथम, तर द्वितीय स्वर्गवासी भास्करराव शिंगणे कला गावंडे वाणिज्य महाविद्यालय साखरखेरडा आणि तृतीय क्रमांक शासकीय अध्यापक महाविद्यालय बुलढाणा यांनी मिळवला. मोबाईल फोटोग्राफी या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक यशवंत विकास देशमुख, द्वितीय मयूर राम सोनूने, तृतीय दीपरत्न दिलीपराव जाधव. कथालेखन या स्पर्धेमध्ये प्रथम दिशा ललित देवपुजारी, द्वितीय स्वाती वसंत चंद्रशेखर, तृतीय दिव्या संजय वानेरे. लोकगीत स्पर्धेमध्ये प्रथम स्वराज्य ग्रुप, द्वितीय जिजामाता महाविद्यालय बुलढाणा आणि तृतीय शासकीय अध्यापक महाविद्यालय बुलढाणा. कविता स्पर्धेमध्ये प्रथम धीरज जयाराम जमधाडे, द्वितीय शुभम कडुबा गायकवाड, तृतीय अनुष्का कैलास रेहपांडे. चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम ओम रमेश शेळके, द्वितीय कुमारी सायली सचिन इंगळे, तृतीय दीपरत्न दिलीपराव जाधव. वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम श्रुती दिलीप तायडे, द्वितीय कृष्णाई संतोष नेमाडे, तृतीय मनस्वी मिलिंद मधु पवार. विज्ञान मेळा वैयक्तिक प्रकारामध्ये प्रथम सोहिल खान हमीद खान, द्वितीय दानिश मुश्ताक खाटीक, तृतीय विशाल पार्थ्रीकर. विज्ञान मेळा सांघिक प्रकारामध्ये प्रथम सुप्रिया प्रल्हाद खारटुबे, द्वितीय भाग्यश्री केशव बोरक, तृतीय गोपाल शालिकराम Ingale म्हणून विजयी झाले. या स्पर्धांमध्ये परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर गोविंद गायकी, धनंजय माहितकर, टिळक क्षीरसागर, प्राध्यापक गजानन लोहोटे, छाया हरीश तायडे, अंजली परांजपे, मनोज नांद्रेकर, रंजना बोरीकर, प्राध्यापक वैभव वाघमारे, प्राध्यापक गजानन वानखेडे, विद्या देशमुख, अर्चना देव, वैशाली तायडे, अमर चिंतळे, पियुष टाकळकर, डॉक्टर पल्लवी जोशी, डॉक्टर विजय बोरकर, प्राचार्य संत गजानन महाराज college of pharmacy Buldhana, doctor Anant Tukaram More, doctor Ashish Gavai, doctor Prakash Kendre, Sanjay Deval, Tushar Dharurkar इत्यादींनी काम पाहिले. या जिल्हास्तरीय महोत्सवाचं आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार आणि नियोजनबद्ध पद्धतीनं करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन क्रीडा अधिकारी रवींद्र धारपवार यांनी तर आभार प्रदर्शन नेहरू युवा केंद्राचे अजयसिंह राजपूत यांनी केले. यावेळी प्रावीण्यप्राप्त प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे स्पर्धकांना रोख पारितोषिक, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या महोत्सवात जिल्ह्यातील बहुसंख्य स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. City news Buldhana.